नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचं आपल्या multipleinfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी अगदी महत्त्वाचा आणि आनंदाचा असणार आहे. तर मित्रांनो, ज्या ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची वाट सर्व लाभार्थी बघत होते त्या सर्व लाभार्थ्यांना आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता उद्यापासून म्हणजेच 4 नोव्हेंबरपासून आता वाटपाला सुरुवात होत आहे आणि त्याविषयीची सविस्तर माहिती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती दिली आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण त्यांनी नेमकी काय माहिती दिली आहे, कधीपर्यंत हप्ता जमा होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती ही माहिती टाकली आहे. तर खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे, सर्व लाडक्या बहिणींसाठी अगदी आनंदाची ही बातमी आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय सांगण्यात आलं आहे, तर उद्यापासून ऑक्टोबरच्या महिन्याचा जो काही हप्ता असतो तो वितरित होणार आहे आणि सर्वांना एक विनंती करण्यात आली आहे, सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. तर खाली बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑक्टोबर महिना सन्मान निधी, सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून म्हणजेच 4 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. 2 ते 3 दिवसामध्ये सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, 4, 5 आणि 6, तर 4 ते 6 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण अशी ही बातमी होती. तर मित्रांनो, व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.